पागल वैनाय.
उडीदनी दाय.
काला उडीद दाय.
कांदानी पात.
मी नाही खात.
हा, बसा मुलांनो. आता आपण हजेरी घेऊ.
Yes sir.
रे, सगळ्यांनी नाही रे, एका एकानेच बोला.
चालेल sir.
Bablya.
Yes sir.
Gotya.
Yes sir.
सोन्या.
Yes sir.
Monya.
Yes sir.
उभा रे मोन्या. तुला काल मी गृहपाठ दिला होता, केला का?
नाही सर.
का बरं नाही केला?
लाईट गेलती सर.
मग दिवा लावायचा.
आगपेटी तयार होती सर.
मग घेऊन यायची.
आंघोळ बाकी होती सर.
आंघोळ का बाकी होती?
सर, मोटर बंद होती सर.
मोटर का बंद होती?
लाईट गेली होती ना सर.
असे तुझे रोजचे नाटक आहेत, याच्या पुढे चालणार नाही बरं का?
चालेल सर.
बस खाली. मुलांनो, तुम्हाला काही प्रश्न विचारतो मी.
Yes sir.
त्यांचे उत्तर द्या.
चालेल सर.
आपल्या जगात किती खंड आहेत? हा, उठ रे तू, सांग.
सर, श्रीखंड आहे, लोखंड, आम्लखंड, दोरखंड.
अरे बावळट, तसे नाही. आशिया खंड, युरोप खंड असे आहेत. बस खाली. उठ रे तू. चंद्राबद्दल माहिती सांग.
सर, आपण शेतगाव जातस ना, तो एक चंद्र हॉटेल लागस. त्यांना व्हेज, नॉन व्हेज समजा भेटस, मटन, बिर्याणी समजा भेटस सर.
अरे बावळट, तो चंद्र नाही, पृथ्वीचा उपग्रह चंद्र, त्याची गोष्ट करतोय मी. बस खाली. उठ रे तू. चंद्रावर पहिला जाणाऱ्या माणसाचं नाव सांग. माणसाचं नाव सांग.
ओ सर, तोच होता तो पहिले गेला होता.
अरे बावळट यार, बस खाली. उठ रे तू, तू सांग.
सर, नील गेलता.
हा.
नाही, नाही सर, याच्या पप्पा सुनील गेलते.
अरे बावळट, बस खाली. चंद्रावर पहिला माणूस नील आर्मस्ट्रॉंग गेले होते, समजलं? उठ रे.
विस्की गोली लो, किचकिच दूर करो.
शिवधनुष्य कोणी तोडले? हा, उठ रे तू. सांग बरं, कोणी तोडले?
सर, येन तोडले.
सर, मी नव्हतो सर. मी त्या दिवशी आलतो नाही सर.
अरे बावळट, गोडी घाल.
सर, मैं झुकेगा नहीं.
घालतो का गोडी?
सर, मैं हरगिज झुकेगा नहीं.
हा, बस खाली. उठ रे तू. सांग, रावणाला कोणी मारलं?
सर, मी नाही मारलं, यांनी मारलंय. मी पाणी प्यायला गेलतो सर.
अरे यार, अरे त्या रावणाची नाही गोष्ट करत आहे मी, रामायण मधल्या रावणाची गोष्ट करतोय. रामाने रावणला मारलं होतं. मुलांनो, आज आपण परिपाठ घेऊ.
Yes sir.
तर सांगा बरं, कोणी कोणी काय काय घेतलं?
सर, मी बातम्या घेतल्या.
हा, तू काय घेतलं?
मी हवामान अंदाज घेतले सर.
हा, उठ रे तू. बातम्या म्हणून दाखव.
आकाशवाणी फेकंपाक बातम्या बातम्या देत आहे. समुद्राला लागलेल्या आगीमुळे मासे झाडावर चढून बसले आहेत. त्यांना वाचवण्यासाठी 200 टँकर डिझेल, 100 टँकर पेट्रोल तात्काळ रवाना करण्यात आले आहे.
मुंगीने खटमर एअरलाईनच्या विमानाला धडक दिल्यामुळे विमानाचा चकनाचूर झालेला आहे. विमानात बसलेल्या 276 डासांचा या अपघातात मृत्यू झाला. गाजीबाई तिकटे व गुलाबजामुन गोडबोले यांचा शुभविवाह लोखंडी कढईमध्ये मोठ्या थाटामाटाने झाला. या विवाहामध्ये उपस्थित लाल टमाटर, कडू कारले, काटेरी वांगे व गोड व काकडी उपस्थित होते. ठळक बातम्या संपल्या.
हा, बस खाली. उठ रे तू, तू सांग.
हवामान अंदाज. आजच्या हवामानानुसार येत्या 24 तासात रात्री 12 नंतर ठळक ऊन पडण्याची संभावना व ऊन न पडण्यास रात्री रसगुल्ले व गुलाबजाम यांचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आमच्या हवामान अंदाज खात्याने कळवली. तरी खबरदारीचा उपाय म्हणून रात्री उघडे तोंड करून झोपावे. कदाचित आपल्या तोंडात एखादा गुलाबजाम पडू शकतो. हवामान अंदाज संपला.
हा, बरोबर. बस खाली, बस खाली. मुलांनो, तुम्हाला काल मी उजळणी पाठ करायला लावली होती. कोणी कोणी केली? केली का तुम्ही?
हो सर.
उठ रे तू. एक दोन म्हणून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11,
12, 13. अरे बावळटांनो, बसा खाली. असं म्हणतात काय? 1, 2, 3, 4 असं म्हणतात. उठ रे तू. पाचाचा पाडा म्हणून दाखव.
5 1 5, 5 2 5, 5 3 5, 5 6 5, 5 5 5, 5 5 5.
अरे बावळट, बस खाली. असं म्हणतात का पाचाचा पाडा? 5 1 5, 5 2 10, 5 3 15 असं म्हणतात.
Good good sir, good good.
उठा रे तुम्ही दोघी जण. का बरं मस्ती करत होते रे?
सर, यांनी नाव घेतलं.
बस तू खाली. अरे बावळट, तुला मस्त्यांशिवाय काहीच येत नाही का?
मला मस्त्या येतोस का? मला नुसतं मस्त्या येतोस का?
काही येस तुले?
मला डान्स येस ना.
डान्स येस का? डीजे वाले दादा, गाणं लावा. इकडे रे.
नाय गो, नाय गो, नाय गो, नाय गो, एक पोरगी. एक पोरगी, एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती.
चुरा के दिल मेरा गोरिया चली, चुरा के दिल मेरा गोरिया चली.
पूरी बात थाली में कटोरा लेके आलू भात पूरी भात, मेरे भी जो किसी ने रिपीट किया तो साला मैंने तेरे मुंह पे मारा मुक्का.
हा, बरोबर. तुम्हाला शिक्षणाचं महत्व माहिती आहे का?
हो सर.
हा, सांग रे तू.
सर, शिक्षण म्हणजे शाळेत यायचं, मस्त्या करायची, दुपारी खिचडी खायची आणि घरी जायचं.
अरे, माहिती आहे का?
मला माहिती sir.
हा, सांग रे तू.
Sir, I think education is a process of learning and acquiring knowledge, skill and character traits. Education is a process of gaining new knowledge. Education is very important in our life. Education is the basic of human life. Education, it bring a great change in our life. शिक्षण हा सर्वांगीण विकास व्हावा या एकच हेतूने सर्वोदय शिक्षण संस्थेची स्थापना करणारे कैलासवासी जिबू यांनी सर्वोदय शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि ते खरे शिक्षणाचे महर्षी ठरले. तसेच त्यांनी स्थापन केलेल्या शैक्षणिक संस्थांमध्ये आपल्या शाळेतून देखील खूप मुलं माणसं मोठे झाले, मोठमोठ्या पदांवर गेले. तसेच आपल्या गावचे डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण हे EX-IRS झाले आणि पुरुषच नव्हे तर स्त्रियांनी देखील प्रगती केली. त्यामध्ये आपल्या गावाची सुपुत्री पहिली BSF मध्ये भरती होणारी दीक्षा दिदी, ती देखील मोठ्या हिमतीने हे झाली. तुम्हाला ही शाळा चांगली देखील आहे. आमच्या नाटकातून काही चुकी झाली असावी तर आम्हाला माफ करावे.